श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 132, कथामाला 19 नंबर, भगवंताचे नाम व पाप. एका गावामध्ये एक जरा वाह्यात असा तरुण मनुष्य राहत असे. सामान्य लोकांना काहीतरी कारण काढून ताप देणे हाच त्याचा धंदा बनला होता. एके दिवशी संध्याकाळी एक कुलीन बाई देवाच्या दर्शनाला गेली होती. देवाचे दर्शन करून ती सरळ मार्गाने घरी परत निघाली. ती एकटी निघालेली पाहून हा दुष्ट मनुष्य तिच्या मागे लागला. अगदी संध्याकाळची वेळ झालेली असून रस्त्यामध्ये फारसे कोणी नव्हते. घराकडे जाण्यासाठी म्हणून ती गल्लीकडे वळली. ही संधी साधून आडवळणावर त्याने त्या बाईच्या पाठीवर थाप मारली. त्याबरोबर तिने घाबरून मागे पाहिले. तिच्या तोंडावर देवीचे पुष्कळ वण होते. त्या माणसाच्या आईच्या तोंडावर अगदी असेच वण होते. म्हणून त्या बाईच्या तोंडाकडे पाहिल्याबरोबर त्याला एकदम आपल्या आईची आठवण झाली आणि त्याची पापवासना एकदम कमी झाली. तो अगदी शरमून गेला आणि मान खाली घालून मुकाट्याने चालता झाला. तात्पर्य, ज्याप्रमाणे आईच्या आठवणीने त्या दुष्ट मनुष्याला पापापासून परावृत्त केले, त्याप्रमाणे मोहापासून, लोभापासून व कामापासून भगवंताचे नाम आपल्याला परावृत्त करील. देहाला विटाळ झाला तर स्नान करून तो घालवता येतो, पण मनाला झालेला विकारांचा विटाळ भगवंताच्या नामा वाचून दूर होणार नाही. आपण त्या दृष्टीने नाम घेणे जरूर आहे. असे नाम जो घेईल त्याचे काम झाल्याशिवाय राहणार नाही. नामाची सत्ता केवढी आहे याचा अनुभव आपण जरा घ्यावा. 20 नंबर, जगावर प्रेम कसे करावे. एका गावामध्ये एक गरीब म्हातारी राहत असे. तिला दोन मुलगे होते. दोघांचेही आईवर अत्यंत प्रेम असे. शेतीवाडी व थोडा व्यापार करून ते मुलगे आपले पोट भरीत. एका वर्षी धाकटा भाऊ काही सामान विकण्याकरता म्हणून दसऱ्याच्या आदल्या दिवशी शेजारच्या गावी गेला. मोठा मुलगा दसऱ्याच्या दिवशी पहाटे 3 वाजता उठला आणि एक पाटीभर फळे घेऊन शेजारच्या गावी जाण्यास निघाला. हेतू असा की सकाळी 10 वाजेपर्यंत फळे विकावी आणि मग घरी येऊन दसरा साजरा करावा. पहाटेची वेळ असल्याने वाटेमध्ये अगदी अंधार होता. डोक्यावर पाटी घेऊन तो लगबगीने चालला असता त्याला कोणाचा तरी जोराने धक्का बसला आणि त्याची पाटी सांडली. त्याबरोबर त्याला मोठा संताप आला आणि ज्याने धक्का दिला त्याला धरून अगदी मोठमोठ्याने शिव्या देत तो बडवू लागला. इतक्यात समोरून एक मनुष्य कंदील घेऊन येत होता. कंदिलाच्या उजेडात आपल्याला धक्का देणारा कोणी आहे त्याचे तोंड पाहावे म्हणून त्याने त्या माणसाला पुढे ओढले.
पण त्याचे तोंड दिसल्याबरोबर त्याने त्याला एकदम आलिंगनच दिले, कारण आदल्या दिवशी गावी गेलेला त्याचा धाकटा भाऊच तो होता. आपले सामान विकून तो दसऱ्यासाठी घरी परत येत होता. आपण ज्याला मारले तो आपला धाकटा भाऊच आहे हे पाहिल्यावर मोठ्या भावाला फार वाईट वाटले आणि तो म्हणाला, जाऊ दे, फळांची काय किंमत आहे, पण मी तुला मारले हे आईला कळल्यावर तिला काय वाटेल? द्वेषापायी मी तुला मारले असे तिला वाटेल का? तिला किती दुःख होईल. नंतर दोघांनी फळे गोळा केली. दोघेही बाजारात गेले आणि फळे विकून दुपारी घरी परत आले. त्यांचा दसरा आनंदात पार पडला. तात्पर्य, मोठ्या मुलाचे आईवर खरे प्रेम होते, म्हणून तिचाच मुलगा असणारा जो त्याचा धाकटा भाऊ त्याच्यावर त्याचे प्रेम होते. त्याप्रमाणे आपण भगवंतावर खरे प्रेम करायला शिकावे, म्हणजे त्याने उत्पन्न केलेल्या जगावर आपल्याला प्रेम करता येईल. 21 नंबर, चांगले वाईट हे शेवटी ठरते. एका गावामध्ये एक मनुष्य व्यापार करीत असे. त्याचा व्यापार साधाच होता, त्यामुळे त्याला फारसे भांडवल लागत नव्हते. काही दिवस सुरळीत चालल्यावर त्याला दरवर्षी बूड येऊ लागली. त्याचा मामा मोठा सावकार असून एका दूरच्या गावी राहत होता. त्या माणसाने मामाकडे जाऊन 100 रुपये उसने आणले. त्यावर काही दिवस व्यापार चालला, परंतु पुन्हा फार मोठे नुकसान झाले आणि त्याला घरदार विकावे लागले. गावामध्ये आता राहण्यात शोभा नाही असे ठरवून तो व त्याची बायको गाव सोडून निघाले. जाता जाता वाटेमध्ये एक लहानसे पण चांगले असे एक मारुतीचे मंदिर होते. त्यामध्ये ती दोघेजण राहू लागली. नवऱ्याने भिक्षा मागून आणावी, दोघांनी ते अन्न खावे आणि भजन पूजनात वेळ घालवावा असा क्रम चालला. त्याप्रमाणे 2-3 वर्ष मोठ्या आनंदात गेली. एक दिवस त्या सावकाराचा मनुष्य गावामध्ये आला. त्याला बघितल्यावर बाईच्या पोटात धस्स झाले. आपण मामांचे 100 रुपये देणे लागतो, ते मागण्यासाठी तो आला आहे अशी दोघांची कल्पना झाली. पण तो मनुष्य म्हणाला, तुमचा मामा फार थकला असून सध्या मृत्यूशय्येवर पडला आहे. तुम्हाला काही द्यावे असे त्याच्या मनात आहे, म्हणून मी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. हे ऐकून नवरा बायकोचा जीव भांड्यात पडला आणि दोघेजण त्या माणसाच्या बरोबर मामाकडे गेले. त्यांची भेट झाल्यावर मामा म्हणाला, अरे तुझा मी कितीतरी शोध केला, मला तुझ्याशिवाय कोणी नाही हे तू पाहतोस. माझी सर्व संपत्ती घे आणि माझ्या घरात राहा. माझ्या मागे दिवा लागावा एवढीच माझी इच्छा आहे. सावकाराने भाच्याच्या नावाने सर्व संपत्तीचे बक्षीसपत्र करून दिले आणि 4-8 दिवसांनी तो मरून गेला. अचानक रीतीने इतकी संपत्ती मिळाल्याबरोबर या माणसाचे डोके ताळ्यावर राहिले नाही आणि लवकरच तो व्यसनी बनला. काही दिवसांनी त्याचे व्यसन इतक्या थराला पोचले की तो 8-8 दिवस घरी येईनासा झाला. ही परिस्थिती पाहून त्या बाईच्या डोळ्याला सारखे पाणी येई आणि ती म्हणे, मारुतीराया, अरे तुझ्या पायापाशी अत्यंत गरिबीमध्ये आम्ही किती सुखी होतो, पण तू हा पैसा दिलास, हा वर न ठरता शाप ठरला.
तात्पर्य, कोणतीही गोष्ट घडली की लगेच तिचे सुख किंवा दुःख करू नये. होणारी गोष्ट चांगली का वाईट हे शेवटी तिच्या परिणामांवरून ठरत असते. म्हणून गोष्ट घडली की एकदम हुरळून जाऊ नये अशी वृत्ती राहण्यास भगवंताच्या कर्तेपणाची आठवण ठेवावी. 22 नंबर, कृपाळूपणे अल्पधारिष्ठ आहे. पंढरपूरहून 50 मैल दूर असलेल्या एका गावी एक मनुष्य राहत असे. दरवर्षी पंढरीला चालत जाण्याचा त्याचा नियम होता आणि तो नियम त्याने 50 वर्ष अगदी कधी न चुकता चालवला. म्हातारपणामुळे अलीकडे चालत जाण्याचा त्याला त्रास होई, तरी तो पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्या वाचून राहायचा नाही. एका वर्षी तो फार आजारी असल्याने फार अशक्त झाला आणि वारीला चालत जाणे अशक्य झाली. इतकी अवस्था झाली तरी पायांना फडकी बांधून व हातात काठी घेऊन म्हातारा चालत राहिला. त्याच्या मुलांनी पुष्कळ सांगून पाहिले, पण त्याने ऐकले नाही. शेवटी एक मुलगा त्याच्याबरोबर चालत निघाला. 10-15 मैल चालल्यावर म्हाताऱ्याला पुढे चालणे, पुढे पाऊल टाकणे अशक्य झाले आणि तो बेशुद्ध पडला. त्याच्या डोक्यावर पाणी वगैरे मारून त्याला शुद्धीवर आणला. त्यावेळी तो इतका प्रसन्न दिसला की मुलाने त्याचे कारण विचारले. म्हातारा म्हणाला, बेटा, माझी वारी पूर्ण झाली. मला पांडुरंगाने दर्शन दिले आणि परत घरी जायला सांगितले. चल आपण आता घरी जाऊ. घरी आल्यावर 3-4 दिवसातच त्याने देह ठेवला. तात्पर्य, भगवंताच्या बाबतीत जो निश्चय करील त्याला तो दूर नाही. साधकाच्या अंगी थोडेसे धाडस पाहिजे. त्याने थोडेसे देहावर उदार झाले पाहिजे, म्हणजे भगवंत त्याला दर्शन देतो. आपली जेवढी शक्ती असेल तेवढी सगळी वापरून आपले कर्तव्य करावे आणि जिथे आपले कर्तेपण संपते तिथे त्याला हाक मारावी. किंबहुना हाक मारण्याच्या आधीच भगवंत येतो. पुढे आहे 23 नंबर, निश्चयाचे बळ. मंडलेश्वर नावाच्या गावामध्ये एक प्रसिद्ध गावगुंड होता. त्याचे वय 56 वर्षाचे असून त्याने पेन्शन घेतलेले होते. गावामध्ये कोणी राजकीय पुढारी किंवा हरिदास किंवा साधू आले म्हणजे चार चौघांसमोर त्याला आडवे तिडवे प्रश्न विचारून त्याची फजिती करून टाकायची, यात त्याचा हातखंडा होता. एकदा एक मोठा साधू त्या गावी आला. रामाच्या मंदिरामध्ये संध्याकाळी पुष्कळ मंडळी जमली आणि साधूचे ईश्वर भक्तीवर निरूपण सुरू झाले. निरूपण ऐन रंगात आले असता हा गुंड एकदम उभा राहिला आणि म्हणाला, आहो साधू महाराज, ही तुमची भक्ती बिक्ती बाजूला राहू द्या, पण हिंदुस्थानला स्वराज्य केव्हा मिळते ते सांगा.
साधूही काही कमी नव्हता. तो म्हणाला, ते मी सांगतो, पण तुम्ही स्वतःबद्दल काही विचार केला आहे का? तुमचे आता वय झाले, काळ केव्हा झडप घालील याचा नेम नाही. तुम्ही स्वतःचे स्वराज्य साधून घ्या, देशाचे भगवंत पाहून घेईल. आजपर्यंत त्याने पुष्कळ लोकांची हवेलंडी उडवली होती खरी, पण हा साधू मात्र त्याला खरा पक्का भेटला. साधूचा तो उलट मार्मिक प्रश्न ऐकून गाव गुंड चूपच बसला. निरूपण आटोपल्यावर सर्व मंडळी घरी गेली. याला रात्रभर चैन पडले नाही. तो सकाळी लवकर उठला व स्नान वगैरे करून साधूंच्या दर्शनाला गेला. त्याने साधूला सांगितले की आजपर्यंत मी स्वतःचा विचार केलाच नाही, आता मी काय करू ते आपण मला सांगा. साधू बोलला, तू 2 वर्ष मौन धर आणि नामस्मरण कर, काय चमत्कार होतो ते पहा. झाले. त्या दिवसापासून त्या माणसाने मौन धरले आणि जपाचा तडाखा लावला. 2 वर्ष त्याने मौन पाळले. नंतर 4 वर्षांनी तो साधू पुन्हा तेथे आला. साधू आला हे कळल्याबरोबर तो त्यांच्याकडे गेला आणि त्याने साष्टांग नमस्कार घातला. साधूने विचारले, काय रे, आता काय म्हणणे आहे? हे ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आले व तो म्हणाला, महाराज, मला सर्व मिळाले. अशी स्वराज्य आली आणि गेली तरी मला जे मिळाले ते फार फार मौल्यवान आहे. मला ते नामाने मिळाले. धन्य आहे भगवंताचे नाम. गावातील सर्वांना त्याने साधूचे दर्शन करवले. पुढे तो 2-4 वर्ष जगला, पण त्याने आपला काळ नामस्मरणात घालवला आणि धन्य होऊन गेला. तात्पर्य, भगवंताने माणसाला निश्चय करण्याची शक्ती दिली आहे. तिच्या जोरावर तो वाटेल ते ध्येय साध्य करून घेऊ शकतो. म्हणून भगवंताच्या नामाशिवाय आपण राहणारच नाही असा निश्चय केला तर वाटेल त्या वयामध्ये भगवंताची कृपा संपादन करता येईल. हे साधले तर नामानेच साधेल. एकदा नामाची चटक लागली की मनुष्य नाम सोडणार नाही. नामात फार आनंद आहे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.